नमस्कार मित्र हो, आपण आलो आहे मौद्याला, जिथे पटवारी म्हणून कार्यरत आहेत स्नेहल जावरे, ज्याने नुकत्याच विजेता झाल्या आहे कोण बनेगा करोडपती. त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. कसे आहात मॅम? काय अं, कशी सुरुवात राहिली तुमच्या जीवन पर- प्रवासाची?
मजेत. एकंदरीत जीवन प्रवास तर हा खूप म्हणजे केबीसीचा प्रवास जर म्हटला तर तो एक अविस्मरणीय क्षण होता माझ्यासाठी. बिग बीला भेटणं आणि त्यांच्यासोबत एवढ्या साऱ्या गप्पा गोष्टी करणं, अनुभवातून शिकणं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट. पैशापेक्षाही जास्त मी त्या त्या क्षणांना महत्व देईन. आणि अं, एक अविस्मरणीय क्षण होता आणि सोबतच म्हणजे अनपेक्षित होतं माझ्यासाठी, कारण की दोन हजार एकोणवीस पासनं माझा प्रयत्न केबीसी साठी सुरू होता. दोन हजार एकोणवीस मध्ये मी पहिल्यांदा अं, या शो साठी रजिस्ट्रेशन केलं होतं आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर अं, अं, त्याची जी प्रोसेस असते, S M S through registration करणं आणि मग I V R call येतो. कॉल नंतर आपल्याला तिथे थेट अं, बोलवलं जातं. बोलवल्यावरती तिथे एक आपली अं, परीक्षा होते तीस मार्क्सची. त्या परीक्षेमध्ये तुम्ही क्वालिफाय केल्यानंतर तुम्ही इंटरव्ह्यूला पात्र राहता. तर तिथपर्यंत पोहोचण्यासाठी मला तीन वर्ष लागले. हा माझा तिसरा प्रयास होता. कोरोनामध्ये पण मी एकदा ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं, पण इंटरव्ह्यूला पात्र ठरली नव्हती. पण यावेळेस अं, त्या सगळ्या स्टेप पूर्ण होत जाणं आणि शेवटी जशी मी शो मध्ये बोलली की एका झऱ्याचं एका महासागराला, एका समुद्राला मिळणं ते शक्य झालं. म्हणून तो क्षण माझ्यासाठी खूप अविस्मरणीय आणि अनपेक्षित होता.
आतापर्यंत तो जो तुमच्या सर्वांचं व्य- व्यक्तिमत्व होतं, कोणाकोणाचे मार्गदर्शन तुम्हाला लाभले, काय सांगाल याबद्दल?
हा, या संदर्भात अ, माझ्यासाठी अ, एक मोलाचं मार्गदर्शन आणि माझ्या पूर्ण जीवनातला अ, महत्वाचा वाटा म्हटलं तर ते म्हणजे माझी आई, माझे आई वडील आणि माझे शिक्षक आणि हे सर्व जडणघडणीत मला अ, मी ज्यांना अ, ज्यांच्याकडून मी आतापर्यंत नॉलेज घेतलं त्यांना मी माझा गुरु मानते. मग तो माझा मित्र असो, माझे सहकारी असो किंवा मग आपल्या आजूबाजूचे लोक असो, कारण की आपण चालू आपल्या जीवनाच्या जडणघडणीत आपण प्रत्येकाकडून काही ना काही शिकत असतो. तर या सर्वांचाच माझ्या तिथपर्यंत पोहोचण्यात एक मोलाचा वाटा राहिला असं मला म्हणता येईल.
आतापर्यंत तो तुम्ही जे ज्या क्षेत्रात कार्यरत होते, मुंबईला असो, आता नागपूर जिल्ह्यात तुमचं नुकतंच आगमन झालं, कसं वाटतं तुम्हाला नागपूर जिल्हा कसा वाटतो? या अगोदर तुम्ही मुंबईला होते, मुंबईला तुमचा कसा प्रवास राहिला, काय सांगाल या या थोडक्यात?
हा, तर माझं माझी अ, ही as a rural revenue officer पटवारी म्हणून माझी दुसरी जॉब आहे. मी एमपीएससीची प्रिपरेशन करत होती दोन हजार एकोणवीस मध्येच. तर तेव्हा माझं सिलेक्शन झालं ऍज अ मंत्रालयीन क्लर्क म्हणून पोलीस कमिशनर ऑफिस मुंबई येथे. तर तिथे मी एक वर्ष अ, पदभार सांभाळला आणि मनात होतं, कारण की माझं आधीपासून अ, अ, एक होतं की आपल्याला लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, आपला आणि लोकांमध्ये संबंध थेट असला पाहिजे, जो की एक, अ, म्हणजे कलेक्टर करू शकतो किंवा हे माझं जे पद तिथे पण जसं मी सांगितलं की आम्ही का म्हणजे कलेक्टरला आम्ही रिप्रेझेंट करतो. तर माझं आधीपासून होतं की समाज मा- समाज माध्यमांशी मी जुडली पाहिजे, लोकांशी जुडली पाहिजे. तर तिथे जे माझं काम होतं ते एक टेबल वर्क होतं आणि अ, आम्ही दोघी बहिणी, धाकटी पण मुंबईला असते, म्हणून एक होतं की आपण घराच्या जवळ आलो पाहिजे. आणि जसं मग माझं दोन हजार तेवीस ला मी तलाठी भरती निघालेली, एक्झाम दिलेली, तर एक वर्ष तिथे केल्यानंतर माझं इथे जसं सिलेक्शन झालं तसं मी नागपूर जिल्ह्यामध्ये जॉईन केलं. आणि सध्या नागपूरमध्ये अ, मौदा तहसील कार्यालयाअंतर्गत मी निमखेडा, बार्शी आणि हिंगणा हे तीन गावं सांभाळते आहे. इथला अनुभव माझा खूप चांगला आहे. अ, आधी मला कल्पना नव्हती की तलाठी हे पद मुलींसाठी आहे म्हणून, कारण की आतापर्यंत गावात बघितलं तर तलाठी आमच्या गावात मी पुरुषच बघितला. तर सुरुवातीला एक संभ्रम होता की गावातले लोक मला ऍक्सेप्ट म्हणजे करेल की नाही, काय भावना असेल, काय प्रतिक्रिया असेल. तर त्या सगळ्या गोष्टी म्हणजे आता क्लिअर झाल्या. गावातून मला खूप चांगला प्रतिसाद आहे, सगळ्यांचं काम मी प्रॉपर करते, सगळ्यांकडून एक समाधानाचं चिन्ह दिसतं, तर छान वाटतं.
कोण बनेगा करोडपतीचा आखरी शेवटचा क्षण कोणता होता तुमच्यासाठी?
अं, शेवटचा अभिमानाचा क्षण माझ्यासाठी तो होता जो ब्रॉडकास्टमध्ये ऍक्च्युली दाखवला गेला नाही, पण जेव्हा तो पंचवीस लाखाचा अ, प्रश्न चुकला तर अ, थोडी निराश नव्हती पण थोडी शॉक होती मी, कारण की माझ्या उत्तरावर मी ठाम होती. ऑगस्ट पर्यंत माझं उत्तर बरोबर होतं, थोडा प्रश्न वाचण्यात चुकला असं म्हणता येईल, कारण की मी पंचवीस लाखाचा क्वेश्चन एक स्टॅटिकचा क्वेश्चन म्हणून घेतला होता, कारण की जसं माझं अनालिसिस होतं केबीसीचं तर त्या अनुषंगानं म्हणता येईल की साडेसात लाखाचा क्वेश्चन हा करंटसाठी येतो असं म- म्हणजे मला माहिती, आणि पंचवीस लाखाचा क्वेश्चन हा करंटसाठी नसणार, स्टॅटिकचा असणार. आणि जसं क्वेश्चन बघितलं तसं माझ्या डोक्यात अं, हिमाचल प्रदेशचे राज्यपाल आचार्य देवव्रत आले, कारण की मी ते तीनही ऑप्शन वाचले नव्हते. अं, चार सप्टेंबरला ती करंटची न्यूज होती आणि चेंज झालेली. ऑगस्ट पर्यंत माझा अभ्यास होता. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये मी जसं सांगितलं की मी एकदा तिथनं जाऊन आलेली, आल्या आल्या मग मी माझ्या ऑफिसच्या धामधुमीत लागली, तर ते काही करंट माझं कव्हर झालं नाही, तिथे माझा तो क्वेश्चन चुकला आणि मी एकदम थोडी स्तब्ध झाली. तर तेव्हा मला अं, अमिताभ सरांनी म्हटलं की स्नेहल कोई बात नहीं, आप ये आपने हॉट सीट की कुर्सी तो कमा ली, पर आप वो कुर्सी डिजर्व करते हो और, और वो एक कलेक्टर की कुर्सी.
एक करोड जिंकल्यानंतर जी फोर व्हीलर गाडी अ, तिथे गिफ्ट म्हणून मिळणार होती, तो आप इस गाड़ी की तो हकदार नहीं बन पाई, बट आप वो जो लाल दिए की बत, लाल बत्ती की गाड़ी है, उस गाड़ी की आप हकदार हो, तो आप अगले बार यहाँ वो लाल दिए की गाड़ी लेकर केबीसी में एंट्री करो. तर तो क्षण माझ्यासाठी ते एक ग्रीन सिग्नल होतं की स्नेहल, माझ्यावर म्हणजे विश- माझा विश्वास होता, पण युपीएससी पर्यंत मी जे म्हणजे मी तो विचार नव्हता केला. ठीक आहे, राज्यसेवा, एमपीएससी ठीक आहे. तर ते मला तिथनं एक ग्रीन सिग्नल मिळालं. एक नवीन स्वप्न घेऊन मी तिथ- मी तिथून आली. कारण की माझं वि स खांडेकरांच्या एका ओळीवर म्हणजे माझं म्हणजे मी ते नेहमी असं गुणगुणत राहते की म्हणतात ना की माणसाचा जन्म हा स्वप्न पाहण्यासाठी झालेला आहे. अं, भग्न आयुष्य म्हणजे भग्न झालेले स्वप्न कवटाळून बसण्यासाठी हा, भंग झालेले, भग्न पावलेले स्वप्न कवटाळून बसण्यासाठी माणूस जन्माला आलेला नाहीये.
भंग भंग झालेले.
तर त्याचा जन्म, आपला माणूस हा भविष्यात त्या माणसाच्या मनाला गरुड गरुड पंखाची झेपही घेता येते. आपण स्वप्न बघतो, त्याच्यासाठी मेहनत घेतो, धडपडतो, त्या धडपडीत त्याचा आपण आनंदही घेतो आणि दुर्दैवाने जर ते स्वप्न भंग पावले तर त्या भंग पावलेल्या स्वप्नांच्या रक्ताळलेल्या तुकड्यावर नवीन स्वप्नांची पायवाट करत आपण पुढे जातो आणि यातच माणसाचं जगणं हे सार्थकी लागतं. म्हणून आणि म्हणूनच जे जे आपण अपेक्षा करतो, जे स्वप्न बघतो ते पूर्ण होत अथवा ना होत, पण आपलं चालत राहणं हे नाही थांबलं पाहिजे. म्हणून माझं पण एक आयुष्याकडे बघण्याचा तो दृष्टिकोन आहे की आपण चालत राहिलं पाहिजे, झालं तर ऍक्सेप्ट करून पुढे पुढे चालत राहिलं पाहिजे. एवढं उंच म्हणजे व्यक्तिमत्व असून प्रत्येकाशी असं वागणं हे खरीच एकदम असं आश्चर्यचकित करणारं होतं. आणि घरी आईचे संस्कार की कुठलाही म्हणजे मोठं व्यक्तिमत्व कोणी असो आणि ते जर बिग बी होते तर आपलं ते म्हणजे माझं आहे की मनात होतं की आपण आधी गेल्या गेल्या आधी त्यांचा नमस्कार करून आपण त्यांचा आशीर्वाद घेऊ, तर आणि ते केलं.
ज्यांची नुकतीच उप कोण बनेगा करोडपती या एपिसोडमध्ये उपविजेता म्हणून ठरल्या आणि त्या मौदा तहसील अंतर्गत येत असलेल्या दोन ते तीन गावा मिळून त्या पटवार या तलाठी या गाव या पदाचा कारभार चालवत असतात.